वाशिम ते केकतउमरा रस्त्यावर जनआक्रोश, जनतेने निवडला रस्ता रोको आंदोलनाचा मार्ग. वाशिम ते केकतउमरा रस्ता दहा ते अकरा महिन्या अगोदर या रस्त्याचे काम अर्धवट झालेले आहे. ते पूर्ण करणे संबंधित ठेकेदाराची जबाबदारी असून पूर्ण करून घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग व उपविभाग या अधिकाऱ्यांची असताना सुद्धा हे काम पूर्ण करण्यासाठी पंचायत समिती सदस्य वसंतराव लक्ष्मण पुंड आणि केकतउमरा गावाच्या सरपंच दिपाली तातेराव पट्टेबहादूर, उपसरपंच नागनाथ वाठ व या रस्त्यावरील सर्व नागरिक यांचे जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभाग सामाजिक बांधकाम वाशिम यांना वारंवार निवेदन दिले, परंतु त्यांचा काही परिणाम झाला नसल्याने वाशिम ते केकतउमरा या रस्त्यावरील सर्वच प्रवासी गावकरी एकत्र येत रास्ता रोको करण्याचे जनतेने हत्यार उपसले आहे.
डिलिव्हरी झाली. वेळेवर आम्ही पोहोचलो म्हणून बाळाचे प्राण वाचले, नाही तर आमचं बाळ जागेवरच गेला असता. आमच्या मागच्या पंधरवड्यात आमच्या मामाच्या बायकोला घेऊन चाललो होतो, त्यांनाही अटॅक आला होता.
त्यामुळे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी अकरा वाजता केकतउमरा येथे पाण्याच्या टाकीजवळ रास्ता रोको करण्याचा निर्धार केला असून याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी वाशिम, कार्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग वाशिम, ग्रामीण शहर ठाणेदार पोलीस स्टेशन वाशिम, उपविभागीय अभियंता.
स्टेपनी बदलायचं काम पडलं, वेळेवर आम्ही बदलू शकलो म्हणून आम्ही दवाखान्यात नेलं. असेच जर पेशंट आणि येणारे.
वाशिम ते केकतउमरा येथील रस्ता खूप दिवस झाले तरी पण अजून पण केलेला नाही आहे. तरीसुद्धा वाशिम येथील रस्ता लवकर करण्यात यावा, कारण की इथून म्हातारे माणसं, शेतात जाणारे माणसं, म्हाताऱ्या माणसाला कण्याचे मानेचे आजार, पाठीच्या कण्याचे आजार, पुन्हा कंबरदुखी हे नेहमी सतत म्हणजे वाढत आहे आमच्या गावामध्ये. तरीसुद्धा आणि आम्हाला इथून जर प्रसूतीसाठी बाया जर न्यायच्या असल्या डिलेवरीला तर ती प्रसूती म्हणजे रस्ता काहीच चांगला नाही, ते मधातच व्हायची भीती वाटते. जर मदत झाली तर काय करणार आहे आम्ही? त्याच्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा ही आहे.
केकतउमरा ते वाशिम हा भिजत घोंगडं घोळ घातलेला रस्ता आज जवळपास अकरा महिने होऊन पूर्ण झालेले आहे. पहिला कोट टाकून हा रस्ता लगेच संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी त्वरित चालू करावा. या रस्त्यामुळे खूप लोकांना आजार उद्भवलेले आहेत. लाखो रुपयाचे आज गाड्याचे नुकसान आहे. ही नुकसान भरपाई पण संबंधित ठेकेदारांनी द्यावी, अन्यथा यांना यांच्या स्टाईलमध्ये उत्तर देण्यात येईल अशी मी केकतउमरा वासियातर्फे यांना चेतावणी देतो. आणि परत एकदा संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांना वेळोवेळी आम्हाला उडाउडीचे उत्तरे दिले. जर हा रस्ता पंधरा तारखेच्या आत पूर्ण नाही झाला तर हा रस्ता आम्ही जागोजागी जेसीबीने खोदकाम करून खड्डे तयार करू, अशी मी सर्व गावकऱ्यातर्फे यांना चेतावणी देतो.